पण माझं तेच म्हणणं आहे आणि आजही परत तेच म्हणतो की साईबाबांच्या भक्ताच्या पैशावर जितका अधिकार संस्थांचा आहे तितकाच अधिकार शिर्डीच्या ग्रामस्थांचाही आहे आणि तो वापर ग्रामस्थांच्या विकासासाठी केला गेला पाहिजे. आता मधल्या कालावधीमध्ये अनेक गोष्टी आपण मांडल्या, बोलल्या, त्याचं यश आपल्याला मिळालं. अजून काही आपण गोष्टी बदलत आहोत, अनेक लोक त्याचा विरोधही करतील, पण मी तुम्हाला आवर्जून सांगतो की येणाऱ्या कालावधीमध्ये ज्या ज्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतील, घडलेल्या पाहायला मिळतील, भैया ते सगळं शिर्डीच्या विकासासाठी आवश्यक आहे, म्हणून आपण ते भूमिका घेतली. उदाहरणार्थ गावकरी गेट पासून आपण सुरुवात करू. गावकरी गेटमध्ये आमची अशी विनंती राहिली की आज आपण मंत्रालयात गेलो, एअरपोर्टला गेलो तर चेहऱ्याचा स्कॅन पाहून गेट उघडतात. संस्थान एवढं अत्याधुनिक झाले तर जेवढे आपले ग्रामस्थ आहेत जे गावकरी गेटचा वापर करू इच्छितात त्यांनी संस्थांमध्ये जाऊन त्यांचं बायोमेट्रिक आणि चेहऱ्याचं स्कॅन करून घेतलं आणि गावकरी गेटला एकदा इलेक्ट्रॉनिक गेट बसवले तर जो ग्रामस्थ आहे तो जाऊन गेट उघडेल, दर्शन करून परत येईल. पण त्या गावकरी गेटचा दुरुपयोग जे काही ठराविक लोक करतात की मी गावकरी चाललोय पण माझ्या बरोबर हैदराबादचा माणूस पण आहे, पुण्याचा माणूस पण आहे, अमेरिकेचा माणूस पण आहे. माझा विरोध कोणाला नाही, माझा विरोध बाबांच्या मंदिराच्या परिसरामध्ये हे पाप होताना मी पाहू शकत नाही, म्हणून माझा विरोध. ग्रामस्थांना त्यांचा अधिकार आणि अत्याधुनिक काळाकडे आपण वळत आहोत. काय अडचण आहे की भैया गेले गेले लगेच भैयाचा चेहरा स्कॅन झाला, 5 मिनिटात गेट उघडते, 1 सेकंड लागतो फक्त. भैया मशीनने भैयाला ओळखलं पाहिजे. त्यांच्याबरोबर आलेले दुसरे गेट वापरायचे. एवढी स्पर्धा त्या PRO मध्ये अधिकारी होण्याची काय गरज आहे? यापुढे जेवढे दर्शन पास, मी तिरुपतीचा पूर्ण अभ्यास करून तुम्हाला सांगतो, तिरुपतीला जर मला ऑनलाईन पास काढायचा असेल, तिरुपतीला जर मला ऑनलाईन पास काढायचा असेल तर मला 2 महिन्यानंतरचा स्लॉट दर महिन्याच्या 21 ते 25 तारखेमध्ये उघडतो. 5 दिवस ऑनलाईन बुकिंग फक्त अलाउड आहे, ते पण कुठल्या 2 महिन्यानंतरच्या तारखेसाठी. ज्यांची ऑनलाईन बुकिंग आहे त्यांना एक दिवस अगोदर येऊन शिर्डीमध्ये किंवा तिरुपतीमध्ये रिपोर्ट करावं लागतं आणि मग तो दुसऱ्या दिवशी दर्शनाला पात्र होतो. काय फायदा झाला तिरुपतीचा? सगळे हॉटेल चालतात, सगळे रेस्टॉरंट चालतात, सगळे व्यवसाय चालतात. का? कारण की तिथल्या येणाऱ्या माणसाला थांबावंच लागतं. आपल्या इथं काय आलो, 5 मिनिटात दर्शन, परत घरी.
तुम्हाला एक मुद्दा लक्षात आला पाहिजे की हे मी कोणासाठी भांडतोय. माझं स्वप्न आहे की शिर्डीच्या प्रत्येक घरामध्ये इथंच या आलेल्या साई भक्तांच्या माध्यमातून रोजगार निर्मिती उत्पन्न होऊन शिर्डीच्या प्रत्येक घरामध्ये वर्ष अखेर किमान 5 ते 10 लाख रुपये गेले पाहिजे. याच्या मागचा तेवढाच उद्देश आहे. मला कोणाला बर्बाद करायचंय, कोणाचा विरोध करायचा अजिबात नाहीये. लोक स्वतःच्या स्वार्थाचा विचार करत संपूर्ण शिर्डी संपवायला निघालेत आणि ते मी होऊ देणार नाही, एवढीच माझी भूमिका आहे आणि त्या भूमिकेवर मी ठाम आहे. बायोमेट्रिक दर्शन सुरू झालं पाहिजे आणि तिरुपतीच्या धर्तीवर पूर्ण अभ्यास करून आम्ही लेखी निवेदन माननीय मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना दिलंय, त्याच्यावर शिर्डी संस्थांनी कारवाई करावी. इथं आलेल्या प्रत्येक भक्ताचा मान सन्मान झाला पाहिजे, पण त्याचबरोबर ग्रामस्थ देखील जगले पाहिजे, ही भूमिका आपली आहे. गुन्हेगार मुक्त शिर्डी आपण सुरू केली, अनेक अतिक्रमणे काढले, दुर्दैवाने काही घटना घडल्या, पण त्याच्यानंतर काही झालं का? कारण की सक्त सूचना आहेत पोलिसांनी. कुठेही अवैध, आणि मी तुम्हाला अगोदरही बोललो आणि प्रत्येक कार्यक्रमात शिर्डीमध्ये बोलतो, कुठेही तुम्हाला दारूची भट्टी दिसली, कुठेही तुम्हाला मटका जुगार दिसला, कुठेही तुम्हाला अवैध धंदा दिसला, मला फक्त मेसेज टाका लोकेशन सहित. दुसऱ्या दिवशी जेसीबी लावून आम्ही ते तोडणार, त्या बाबतीत अजिबात काळजी करू नका. अवैध धंदे या शिर्डीमधून हद्दपार करायचा निर्णय आपण घेत आणि हे आपण करणार, केलेला आहे आणि यापुढे करत राहणार. आज आपण सर्वजण आलात, आपण एक पिढी निघून गेली, बापूची असेल, यादवरावची असेल, भैयाची असेल, ताराचंद, आणि आता आम्ही 40-45 ला पोहोचलो. पण इथं हे जे मुलं, छोटे छोटे मुलं समोर बसले, जे शिर्डीचं भविष्य आहे, यांच्या भविष्याची बांधणी जर आज केली तर 25 वर्षानंतर हे मला प्रश्न विचारू शकणार नाही की तुम्ही आमच्यासाठी काय केलं. आज जर पाया रचला तर त्याच्यावर इमारत उभी राहणार आहे, म्हणून तो पाया आज रचला गेला पाहिजे, हाच आपला उद्देश आहे. एवढंच माझं आपल्या या ठिकाणी सांगणं होतं. आपण सर्वजण आलात, सगळ्यांचे मनापासून आभार.